की तुमचे व्हिडिओ का नाही आले, ते हे कारण होतं.
有人，
काय म्हणताय, बरं काय? वाव गाईज, खूप भारी वाटायले. अशा तऱ्हेनं फक्त जराशा
有人，
दिसल्या पाहिजे आणि जरा मजा आणि हसताय ना, हसायलाच पाहिजे. शो बघत राहा कलर्स मराठी 9 वाजता.
有人，
So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज पहाटेच्या 4 वाजता आम्ही शोवरून आलो. हसताय ना, हसायलाच पाहिजे. आणि आज आम्ही खूप म्हणजे लई खुश आहे. विनिंग पण आम्ही विनर पण झालो. सो त्यामुळं आणि ट्रॉफी पण मिळाली, गिफ्ट पण भेटला आपल्याला, सरप्राईज गिफ्ट.
आणि सगळ्यात महत्वाचं, तिथं जायला चान्स मिळाला.
हे लय मोठी गोष्ट आहे.
हे लय मोठं सरप्राईज होता आणि तेच आमच्यासाठी अवॉर्ड सारखं होतं.
हे तुमच्या सपोर्टमुळं आणि तुमच्या प्रेमामुळं झाले. असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या आणि हसत राहा आणि हसताय ना, हसायलाच पाहिजे. शो बघत राहा कलर्स मराठी 9 वाजता. आणि काही लवकरच आपला एपिसोड पण येणार आहे. तुम्हाला मी आल्याच्या आधी सांगतो, ब्लॉग थ्रू तुम्हाला देत आहे किती तारखेला येणार आहे ते बघा.
<laughs> खाऊ खाऊ दाखव.
झोपेतनं उठले गाईज, खाऊ म्हणाले. तर आता मी, अतुल आणि अनन्या आणि मम्मी रेडी झाले. अनन्या परत 11 वाजले.
आता वाजलेत बघा 11. हा, म्हणजे 10:45 वाजले.
तर अनन्या रेडी होऊन झोपल्या, आम्ही दोघं बसले. आता चेकआउट करणार आहे कारण की 11चं टायमिंग आहे आमचं चेकआउटचं. मग इथून आम्ही जरा मुंबईत थोडं फिरणार आणि मग डायरेक्ट जाणार आहे सांगलीला. सो कंटिन्यू बघत राहा पुढं काय काय होणार आहे, मजा मस्ती. सो आहे ना. तर हा आपला हॉटेल रूम कसा वाटला ते पण सांगा. मस्त आहे हॉटेल रूम आहे ना एकदम. 2 रूम घेतल्यात, एक समोरच आहे बरोबर आणि हे केस बघा फॅन एवढा आलं.
शांत आहे.
हे बघा, वा, आंघोळ करून झोपल्या, किती हुशार आहे. गादी आणि ब्लँकेट सोडतच नाही है ना. 4 वाजता आलं. अरे मम्मीच काय तिकडे तसं.
8 वाजता.
सगळ्यात आधी अनन्या उठल्या, आंघोळ केली आणि मला उठवली. मग अतुल पण लवकर उठल्याला. उठ सिया. सिया तर एवढी खेळल्या दमल्या, कसं तिचं त्याला माहित किती दमल्या आणि झोपल्या आता. तर गाय जे बघा याचं काय सुरू आहे. जस्ट उठल्या आता, मी ब्लॉग चालू केलं तेव्हा उठलाय आणि बघा चिप्स खात बसले. वाव, अकेले अकेले खा रे बेटा, काव काव. चला गाईज, जर आता आम्ही हॉटेल रूम सोडते. हॉटेल रूमला बाय बाय. आम्हाला 2 दिवस साथ दिल्याबद्दल thank you hotel. चला गिफ्ट घेऊन चला पार्सल आहे ना. तर फायनली हॉटेलच्या बाहेर आलेलो आहे आम्ही. आता आम्हाला एंट्री करायची असेल तर परत 10,000 रुपये घालवायला पाहिजे, तेव्हा आत जाणार, एंट्री करणार. पण आता नाही जाणार आम्ही, कारण की आता आम्ही निघणारच आहे. अतुलचा पण ब्लॉग सुरू आहे मागे, 2 ब्लॉगला धडका आल्यात.
So झालं सगळी तयारी आहे ना. सो खूप भारी वाटलं मुंबईमध्ये येऊन, मुंबईकरांचं प्रेम पण मिळालं. आणि आता आम्ही अजून पुढे जाणार आहे.
आणि ह्या 2-4 दिवसात तुम्हाला चॅनलवर दिसत पण असेल व्हिडिओ नाही आहेत, ब्लॉग नाही आहेत.
ते व्हिडिओ काय नाही कमेंट यायला लागल्यात,
खूप साऱ्या कमेंट आहेत की व्हिडिओ आणि ब्लॉग का नाही आहेत. तर आम्ही यातच बिझी आहे. आता जोपर्यंत घरी आम्ही जात नाही, फ्री होत नाही, सगळं अरेंज होत नाही, सगळं ॲज it is होत नाही, तोपर्यंत 2-3 दिवस तेवढे.
तोपर्यंत जरा तुम्हाला थांबावं लागणार. बाकी त्यामुळेच व्हिडिओ येत नव्हते, कारण की ह्याचं कारण जे मागं व्हिडिओ नाही आले, आता तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ यायला लागल्यात, पण मागं जे व्हिडिओ नाही आले 2-3 दिवस त्याचं कारण हेच की आम्ही शोसाठी मुंबईला आलो आणि एवढं आमची धावपळ सुरू आहे ना, ना शूट करायला टायमिंग आहे ना कशाला. सो कारण की पुण्यावरनं आलो, तुम्ही बघितला, लगेच परत मुंबईचा दौरा. सो असंच घाई सुरू आहे आमची. तो व्हिडिओ तर आत्ता तर येत आहे, जर मध्ये 2-3 दिवस नाही आले त्याबद्दल सॉरी, कारण की कमेंट लय आल्या तुमच्या व्हिडिओला. हार दुसऱ्या शॉर्ट व्हिडिओला तुमचे कमेंट आहे, ब्लॉगला कमेंट आहे की तुमचे व्हिडिओ का नाही आले, ते हे कारण होतं. चला निघू. सो कालचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कालचा वाला शोचा ते नक्की सांगा ह्या ब्लॉगमध्ये पण. आणि आता आम्ही फिरणार आहे जरा मुंबई आणि मग निघणार आहे, है ना.
येणार झाल्यात बघा सर.
चलो thank you bye. विचारा ट्रॉफिक किती आहे माझं. सो गाईज बघितला तुम्ही आता मुंबई पोलीस आम्हाला बघितले आणि खूप भारी वाटलं त्यांना भेटून. आम्हाला पहिल्यांदा थांबून एवढे ट्रॉफिक आहे तरी आम्हाला थांबून त्यांनी भेटले आणि आम्ही पण भेटलो.
थांबून भेटायला बोलव.
आता उतरू शकत नव्हतो कारण की त्यांनी म्हणले ट्रॉफिक फुल आहे, नाही ते असंच भेटलो आम्ही आणि भारी वाटलं.
हा हा बघितलं पण ते काय करणार आता? असं नाही जात मग असेच दिसते मला असं आवडत.
तिथे हे हॉटेल कुठलं आहे? ओबेरॉय हॉटेल आहे, ताज हॉटेल आहे.
ताज हॉटेलच आहे. हा, नवीन बिल्डिंग आहे.
या इकडं. आता आम्ही आलोय पूर्ण family Gateway of India gate पाशी आणि आहे हे ताज हॉटेल. सो सगळे हे बघा ताज हॉटेल मागे दिसते. गाईज बघितला तुम्ही, आम्ही फिरायला आलोय, फिरलो, शॉर्ट केलं, व्हिडिओ केले इथं भारी भारी एकदम मस्तपैकी व्हिडिओ येणार आहेत आता तुमच्यासाठी कॉमेडी. आणि चला आता आम्हाला पुढच्या लोकेशनला निघायचं. आज वेळ कमी आहे आणि जास्त फिरणं आहे असं. आणि अजून आम्ही सकाळी नाश्ता पण केला नाही, तसंच फास्ट आलो फिरायचं होतं म्हणून. आता इथं आल्यावर तर मला वाटतंय पोट भूक लागलेली ते सगळे गेले <laughs> बघूनच पोट भरलं. चला तर आता आम्ही नेक्स्ट लोकेशनला जाऊया. सिया पण आहे आमच्यासोबत. सिया कसं वाटतंय मुंबई फिरायचं तर बीच बीच में मत बोल. आता बीचला पण नेणार आहे तिला. चला आता जाऊ. ते व्यान समुद्र
हा, कसं वाटतंय सांग. छान वाटतंय सांग. गाईस बघा, गाईस बघा म्हणते.
गाईच पाणी म्हणते, गाईच पाणी.
तो गाईज, तर आता आम्ही सगळेजण बसलोय जेवायला, कारण की लय भूक लागली. आम्ही नाश्ता पण केला नव्हता, काय नाही. तो आम्ही दोन टेबल घेणार, इथं आणि तिकडं.
विहान.
तो गाईज, राजकुमार राव बघा.
पहिला मोबाईल मध्ये बघा आणि.
चलो गाईज, आता हे आम्ही घेतले पार्सल सोबत खायला नंतर. तर गाईज, आम्ही हे सांगा कोणागत दिसतात त्याने, कोणागत दिसतात तुम्ही नक्की सांगा. हाय करा, हाय हाय करा. गाईज, आता आम्ही म्हटलं घरी जायच्या आधी जाता जाता मरीन ड्राईव्हला जाऊ. आणि आता आलोय बघा, इथं ऊन आहे लय, पण वाऱ्यामुळं ऊन लागत नाही, कारण की समुद्र आहे इकडं.
एवढा थकवा आता असं वाटत लागले की आता जायलाच नको, इथं बसा संध्याकाळ.
हा इथून वर्ष संध्याकाळ. आणि लाईट बघ, पाण्यामुळे लाईट बघ, क्लिअरिटी बघ.
मग काय.
खरा आयफोनचा कमाल आज दिसला. चला काय भारी वाटायला. मम्मी बिहान बघा तिकडे आहे, यायला लागलं. आलं का? वाव गाईज, खूप भारी वाटायले. अशा तऱ्हेनं फक्त जराशा मुली दिसल्या पाहिजे आणि जरा मजा. समुद्रा, इथून वाट कर सांगलीसाठी, नाहीतर मला राग येईल आणि मी गाडीत सांगलीला जाईल. खूप भारी वाटलं.
किती थांबलं बघ.
अरे वा, काय म्हणताय, बरं आहे?
वा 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 वा, अरे बापरे, एकच नंबर काम करा घ्या. एकच नंबर या मौसमी गणी या आपल्या याच्यामध्ये. नाही नाही नाही, काही टेन्शन नाही, काही नाही, काही नाही, एकच नंबर काम करता. हो, या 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 मॅडम, घाबरत नाही, पोलीसवाले घाबरत, पोलीसवाले आपण मदत करणार आहे.
एक फोटो पण द्या, त्यात पण काढा.
अच्छा, काय एकच नंबर व्हिडिओ, एकच नंबर.
प्रतीक.
माझ्या मुलाला लय आवडतो व्हिडिओ. हो.
मी नाशिकचा प्रॉपर, तुमचा दोघांचा फॅन आहे, एकच नंबर फॅन आहे, खूप बघत राहतो.
आणि
अरे तुमचं पाहून खूप असं एक पान आणि समोर वाला खूप फरक आहे ना. आम्ही तिघा तिघे फरक. या, या. या, तुमचे पवार साहेब लय फॅन, लय लय अति फॅन, मला खूप आवडतं तुमची कॉमेडी खूप आवडते.
मला खुश करण्यासाठी ठेवण्यात.
नाही, एकच नंबर, एकच नंबर एक.
आम्ही बघून गेलो तुम्हाला, आता आपण खावत नाही ना.
काय मस्त करता एकच. चला, चांगली गोष्ट आहे हो.
भारी वाटलं.
नाही नाही, नक्की नक्की, आम्हाला कधी तुम्ही साथ द्या, आठवण तुम्ही आवाज द्या, आम्ही तयार काय.
गाईज, आता आम्ही आलोय बीच वर. बीच मध्ये कुठलं? गिरगाव चौपाटी. हे आहे गिरगाव चौपाटी. याच्यानंतर शिरगाव चौपाटी, नंतर मिरगाव, हिरगाव, पिरगाव, चिरीगाव. आता आम्ही लिंबू सरबत प्यायला थांबलोय. हे मम्मीने घेतलाय गोळा नाही प्यायला, आम्ही पेलो बस. इकडं आम्ही प्रतीक पेलो, इकडं अजून चालू आहे सगळ्या जणांचा. हा हा, आईस्क्रीम बघ, सांडत सांडत करा. स्ट्रॉबेरी. प्रतीक पण आहे आपल्या सोबत, एकदम छानशा कलर सारख्या शर्ट मध्ये, एकदम ब्राईट. हा, तू उठून दिसायला यात.
आता तरी लय मोकळं आहे. जेव्हा गणपतीचा सीझन असतोय ना, मुंबईकरांना माहितीये गणपतीच्या सीझन मध्ये काय हाल हाल असतो.
गर्दी लय असते ना. आणि इकडं आहे मम्मी, गोळा खाऊन होट लाल झालेला आहे तुझे. हा, पिंक पिंक. सो गाईज, तर परत आम्ही जेवायला बसलोय आता रात्रीचं जेवण. आणि आता इथे जेवणार आणि परत निघणार. आणि ही काबरोड, जिल्हा पुणे, याच्यामध्ये म्हणजे अजून पुण्यामध्येच आहे आम्ही. आता बाहेर पडणार हे जेवण. सगळेच बसले इथं बघा, सगळे जेवायला बसलेले आहेत इथं.
जेवायला या गाईज. जेवायला
इकडं राईस घेतलाय दीदीना आणि सियाना
जेवायला या.
जेवाय.